घरात राहून बायकोचं तोंड बघण्यापेक्षा आहे ना कामाला गेलेलं कधी पण चांगलंच.
हो, पहिले एम एस सी बीत जा.
हो जातो.
आज जर का लाईट नाही ना आली तर संध्याकाळी जेवायलाच नाही देणार बघा मी तुम्हाला.
हो ग बाई जातो.
ह्या एम एस सी बीत काम करण्यापेक्षा आहे ना स्वतःचा धंदा केलेला बरा, निदान पावसाळ्याची तरी सुट्टी मिळेल.
भाडखाव, तुम्ही लाईट का घालवली आहे ते पहिले सांगा. एक दिवस जर का लाईट बिल द्यायला उशीर झाला तर साल्यानं पोलावर तर असे चढता जसे काय वांदराबरोबर तुमची शर्यतच लागली असेल.
दादा शांत व्हा.
तू लाईट का घालवली ते सांग पहिलं.
वायर तुटल्या आहेत.
अरे वायर काय तू तुकीन चिकटवल्या आहेत? कशा तुटल्या त्या वायर?
दादा पावसामुळे तुटल्या.
अरे तुमच्या वायरीवर पावसाच्या थेंबासोबत काय ब्लेड पाडतात काय खाली त्यांच्यावर?
अरे तुझा नेमका प्रॉब्लेम काय?
मला मुळव्याधाचा प्रॉब्लेम लय बेकार आहे हो. तुमच्याकडे काय इलाज आहे का?
ए नीट सांगतो का काय ते?
भाड्या मगाचपासून काय कीर्तन सांगतोय? लाईट नाही आहे, लाईट नाही आहे, किती वेळा सांगू तुला? आणि सारखी सारखी तुमची लाईट जाते, चांगल्या पाण्यापासून का नाही बनवत हो?
आता तुमची बिसलरी पासून बनवतो मग.
त्यापेक्षा मला सांग ना, मी बनवतो, तुमची परवडत नाही.
अहो काका, असा कोणीही साधारण माणूस लाईट नाही बनवू शकत.
हा मग तुम्ही काय साल्यानो उलटे जन्मात आलात काय?
काका तुम्ही जावा, संध्याकाळपर्यंत लाईट येईल तुमच्याकडं.
नाही आली ना तर झोपायला रात्री तुझ्या घरात येणार मी बघ.